Ardhapur तालुक्यातील लहान गावातील मनमिळावू सर्वधर्म दिव्यांग बालाजी रावले यांचे 6 सप्टेंबर 2024 रोजी दुचाकी अपघातात दुर्दैवी निधन झाले. या घटनेनंतर पंचक्रोशीवर दुःखाचे सावट पसरले होते. कुटुंबाच्या प्रमुखाच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबाला मोठा आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला आहे. राजकीय पटलावर छोट्या ओळखीमुळे शासकीय मदत मिळण्याची अपेक्षा होती, परंतु लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे कुटुंबाला योग्य मदत मिळालेली नाही. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि इतर राजकीय नेत्यांनी या गंभीर घटनेकडे दुर्लक्ष केले आहे. पण भोकर विधानसभा मतदारसंघातील दानशूर व्यक्तिमत्व दादाराव पाटील ढगे यांनी अपवाद दाखवला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त त्यांनी मयत रावले कुटुंबियांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत दिली. या मदतीमुळे रावले कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांना दिलासा मिळाला. मदत माजी सरपंच व्यंकटराव कदम शेलगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रल्हाद सोळंके आणि इतर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली.
झाला अपघाती. त्या कुटुंबावर पसरलेल्या उदरलेल्या दुःखद प्रसंगी काँग्रेस पक्ष अर्धापूर व दामिनी दादाराव ढगे यांच्यातर्फे फुल न फुलाची पाकळी म्हणून तेवढ्या मोठ्या दुःखातून सवरण्याकरता आम्ही थोडी बहुत मदत केलेली आहे. बाकी काही विशेष नाही याच्यामध्ये. ईश्वर त्यांच्या दुःखातून सावरायची शक्ती दो, हीच आमची अपेक्षा आहे.
आपल्या गावामध्ये सांत्वन करण्यासाठी कोण आलते?
दादाराव पाटील ढगे हे आमच्या गावचे गॅस वितरक बालाजी रावले यांच्या सांत्वनासाठी आले होते. दुर्दैवी त्यांचा 2 तारखेला अपघाती निधन झालं. घरातले कर्ते धर्ते पुरुष असल्यामुळे त्यांना 2 मुली आणि एक मुलगा, एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि 2 मुलाचं शिक्षण चालू आहे. त्यांच्यासाठी एक घरावर मोठंसं दुःख आलेलं आहे आणि या दुःखाची बातमी आणि या अपघाताची बातमी माननीय काँग्रेसचे नेते दादारावजी पाटील ढगे यांना मिळाली आणि त्यांच्या सांत्वनासाठी गेल्या 2-4 दिवसामध्ये त्यांनी येण्याचा खूप प्रयत्न केला आणि आपण वेळ देऊ शकलो नव्हतो. आणि आज त्यांनी या ठिकाणी येऊन या कुटुंबाला फुल नाही फुलाची पाकळी या सावरण्यासाठी, या दुःखामध्ये सामील होण्यासाठी, तसं तर 51,000 काही बी नाहीत या परिवारासाठी. यांच्यावर अपंग हा व्यक्ती हा घराचा गाडा चालवत होता आणि त्यांच्यावर एवढं मोठं दुःख झालं, त्यामुळे दादाराव पाटील ढगे यांनी 51,000 रुपयाची यांना आर्थिक मदत दिली आणि या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी एक थोडीशी आर्थिक मदत दिली. त्यामुळे दादाराव पाटील ढगे यांचे आणि सर्वसामान्यांना घेऊन चालणाऱ्या रावले यांच्या कुटुंबांना या दुःखातून निश्चितच सावरण्यासाठी हे थोडीशी तुटपुंजी आर्थिक मदत ही अर्थसहाय्य ठरेल आणि त्यांना स्टेबल करण्यासाठी हे पुरेसं आहे असं वाटतं. आणि विरोधी या ठिकाणी विधानसभा भावी आमदार या पदासाठी उभं टाकण्यासाठी दामिनी ताई पाटील दादाराव ढगे त्यांचे वडील दादाराव पाटील ढगे या ठिकाणी त्यांनी 51,000 रुपयाचं या ठिकाणी अर्थसहाय्य दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे खरंच गावकरी या नात्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो की ही अशी निधी दिली त्याबद्दल तुमच्या मी अत्यंत आभारी आहोत.
श्याम लक्ष्मण रावले, माझा मोठा भाऊ बालाजी लक्ष्मण रावले यांचा अपघात झालेला आहे.
थांब एक मिनिट.
तर ते माझे वडील भाऊ होते, ते सगळ्यात घरचे कर्ते धर्ते होते. आणि ते 2 तारखेला गावातून बसस्टॉपला येताना त्याचा अपघात झालेला आहे. त्या दिवशीच रुग्णालयात नेलं, मग तर रुग्णालयात ॲडमिट केलं. 4-5 दिवस ॲडमिट होते आणि त्याचा मृत्यू झाला. तर घरी शोकांतिका संकट आलेलं आहे. त्यांचे 2-3 लेकर आहेत. एक मुलीचं लग्न झाले, 2 मुले लहान आहेत. परिस्थिती गंभीर आहे.
त्याला
भेटीसाठी आज काँग्रेस पक्षाचे नेते आले ते आहेत, त्यांना आम्हाला मदत केलेली आहे.
एक मिनिट.
ढगे पाटील यांच्या मदत झालेली आहे 51,000 रुपये. त्यांचे आभारी आहोत.
हे एक दिव्यांग व्यक्ती असून देखील आमच्या गावामध्ये सर्वांना सुपरिचित होता आणि त्यांनी स्वाभिमानानं या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं आणि सर्वांचं, म्हणजे कुटुंबातील व्यक्तीचं, कुटुंबातील सर्व स्वाभिमानानं या ठिकाणी त्यांनी त्यांचं रक्षण केलेलं आहे. आणि या प्रसंगी, या दुःखद प्रसंगी दादारावजी ढगे पाटील त्यांच्या कन्या दामिनी पाटील यांच्या वतीनं जी काही आर्थिक मदत या ठिकाणी दिलेली आहे, त्यांचं मी गावकऱ्यांच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आणि काँग्रेस कमिटीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आज जे बालाजी रावले यांचे दुःखद निधन झाले आहे, त्यांच्या निधनाची वार्ता कळल्यानंतर आज त्यांनी या ठिकाणी सांत्वन भेट म्हणून, आर्थिक मदत म्हणून थोडीफार जी मदत केली आहे, मी समस्त गावकरी मंडळीच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो की जे काही आज जे दुःखद घटना घडली या दुःखातून सावरण्यासाठी त्यांनी जे या ठिकाणी येऊन आपले जे काय आर्थिक मदत सहाय्य केलं त्याबद्दल मी गावकरी आभार व्यक्त करतो.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.